उठता उठती त्यांना मरण येतं. मी सगळ्या प्रत्येकाचं बघितलं, जे जे स्वामी भक्त आहेत कुठे त्यांना कधीही त्रास होत नाही.
तेच मी काल व्हिडिओ टाकलेला, म्हणलं का आजींचा अनुभव घ्यायचा आहे.
आ? चांगलं एकदा ह्याचं अक्कलकोटला जाऊन आलाय.
आले तुम्ही
आणि भरपूर वेळा गेलो. मी तसं बघायला गेलं तर 27-28 वर्ष यांच्या सेवेत आहे महाराजांच्या.
महाराजांचा का?
म्हणजे कसं आमच्या पिराड होतं, पिराड होतं आणि त्यांनी त्यांच्याकडे मूर्ती होती, त्यांनी ती हे करून दाखवली. मग ते कशात तरी वाचलं की महाराजांचं हे ते. आणि नंतर मग मी सोलापूरला त्यांचं हे आहे म्हणजे मठ आहे असा, मठ म्हणजे असं नाही, त्यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयात मी मासिकासाठी पैसे पाठवले.
हा.
3 महिन्यात एकदा मासिक यायची होती, स्वामी दर्शन म्हणून 3 महिन्यात एकदा यायचं ते हे.
हम्म हम्म.
परत आता हे अलीकडे बंद झालंय ना, नाही तर ते मी आपले पैसे भरायचे आणि यायचे. 2-3 वेळा गेलो आम्ही अक्कलकोटला. एकदा मी, माझा मुलगा आणि मिस्टर आम्ही गेलो. नंतर मग आम्ही दोघं गेलो. परत परवा आमच्या 2-3 वर्षापूर्वी आमच्या पुतण्याचं लग्न होतं ह्याला सोलापूरला.
हा.
मग ते सोलापूरला गेलो. मग तिथं ते कार्यक्रम हे झालं की मग तिकडे जाऊन हे आलो ह्याच्यात स्वामींच्या मठात.
हो.
पण त्यांची फार इच्छा होती, पण आजारी पडले त्यांनी हे करून, नाही तर त्यांना अक्कलकोटला आमचा पुतण्या म्हटला होता की जरा ऊन कमी होऊ दे, तर गाडी आमची पण गाडी आहे, आमची पण गाडी आहे, त्या गाडीतनं
जाऊ
नेऊन आणतो, नाहीतर मी स्पेशल गाडी. पण तोपर्यंत आजारीच पडली काय, त्यांना खूप इच्छा होती जायची.
मिस्टर का?
आता परवा आमच्या नातवानं गाडी घेतली ना,
प्लेटमध्ये ठेवून दाखवा.
ह्याच्या लेकीच्या ना 15 लाखाची गाडी घेतली.
ते पोरगीला नारळ पाहिजे बघा तिला.
मग जावयांना म्हटलं आता पण बाहुबलीला जायचं, ते म्हटले बाहुबलीला पण जायचं, अक्कलकोटला पण जायचं.
देते देते.
आमचे जावे जात असते. आमच्या जावयांच्या घरी जैन धर्माचं आहे आणि ह्यांचं महाराजांचे पादुका पण आणते आमची त्यांची इच्छा.
आणि इथं केंद्रात कधीपासून येताय तुम्ही तरी?
कुठं
इथं ह्या केंद्रात आगाशिवच्या
आमची मुलगी आली होती, जावाई नव्हती आली.
ह्या केंद्रात किती दिवस येत आहे? इथं इथं हा हा
मी इथं आता मी जवळ 5-7 महिने झाले येते.
येता ना.
आमचे मिस्टर आल्यानंतर 1-2 महिने आले ना, मी इकडं तिकडं गेले की मुलीकडे येते, पण इकडं रोज येते.
आणि इथं आला तर मग
हो, बरं बरं वाटतं मला, समाधान वाटतं, तेच मला तारणार आहे.
माझ्या आईचं तर ह्यांचं नामस्मरण सतत तोंडात. माझी आई सगळं झाडून काढून ती घरात झाडून बिडून काढून कपडे धुतले, सुनेनं आंघोळ पाणी दिलं, आंघोळ घेतली केली आणि असं श्वास लागल्यासारखं लागलं. मग ती का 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 बघायला गेली तर आत आणलं की लगेच इतकं महाराजांचं हे आहे. परत आमचे चुलत मामा, हे या 2 वर्षाची गोष्ट, ते त्यांचं पण स्वामी समर्थांचं श्रद्धा भयंकर. तर ते असं आंघोळ केली, देवपूजा इनर इनरच करत होते. मग घेतले देव काढले ह्याच्यात तामणात आणि असंही झालं की तिथल्या तिथंच आमच्या आईचे चुलत भाऊ.
हा, ते पण स्वामी भक्त होते.
हो, ते तिथल्या तिथं स्वामी समर्थकांची जे भक्ती करतं ते त्यांना स्वामी समर्थ कधीही त्रास देत नाही. उठता उठते त्यांना मरण येतं. मी सगळ्या प्रत्येकाचं बघितलं, जे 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 स्वामी भक्त आहेत कुठे त्यांना कधीही त्रास होत नाही. ते सगळा त्रास हे कमी होतो. मला तर अनुभव सांगायला गेले तर तुम्हाला खूप हे होईल.
तुम्हाला कुठला अनुभव आला?
सगळे अनुभव आहेत माझे. ह्याचे आता आमची मुलगीचं लग्न झालं. मुलगी पहिल्या की त्यावेळेला आमची एवढी परिस्थिती नव्हती. मी महाराजांना काय म्हटलं, आम्ही कराडमध्ये लग्न करून 21,000 हुंडा देऊन आम्ही लग्न करू, असं असं लग्न ठरू दे.
बोल नका.
मग आम्ही सगळं आमची भावकी, आमचे मामा वगैरे सगळी गाड्या घेऊन गेलो. पुन्हा जेवण वगैरे झाले. तिचे सासरे काय म्हटले, तुम्ही हे कशाला करत बसा, हे काही करू नका. मी माझ्या नातवा, आमच्या वडिलांचं हे होतं, मी माझ्या नातवाचं लग्न दारात करणार आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मग हे म्हटले, आम्ही नुसतं तर कसं लग्न करायचं. मग म्हटले फक्त 20,000 हुंडा दे. आमची मुलगी डिफार झाली ना.
हं.
म्हटले आम्हाला जशी पाहिजे होती तशी मुलगी मिळाली, आम्हाला काही नको.
तो अनुभव तुम्हाला.
हो, स्वामी स्वामी. आणि ह्याच्यात ते मग पुन्हा मुलगी वगैरे आमची डिलिव्हरीला आली, हे झाली ती लोक अजून होतं दुकानात जायचं, घरात म्हणजे सासर म्हटल्यानंतर मग पुन्हा ती जायची. मग पुन्हा तिला म्हणजे तब्येतीकडे दुर्लक्ष झालं ना आणि लगेच बाळ राहिलं. मग पुन्हा 7व्या महिन्यात आम्ही आणलो तिथून. मग पुन्हा आमचे फॅमिली डॉक्टर फडतरवी, त्यांनी 8व्या महिन्यात ते बघितले, म्हटले तुझ्या अंगात रक्त कमी आहे, सूज आहे, बाळाला तर धोका होईल तर तुला. मग आमचा जीव घाबरला. मग मी महाराजांना कोड घातलं, म्हटलं तुमचे आहे तुम्ही बघा. मग पुन्हा इंजेक्शन औषध वगैरे त्यांनी चालू केली. रोज एक दिवस आड इंजेक्शन, तिथं खाणं पिणं मी सगळं व्यवस्थित केलं, सगळं झालं. नॉर्मल डिलिव्हरीने बाळ हे करून आज ती पोरगी कलेक्टर आहे.
अरे वा. हम्म.
खूप मला अनुभव आले महाराजांचे.
आणि तुम्ही आरतीला का थांबत नाही? म्हणजे आरतीच्या वेळेस?
नाही, मला जेवायचं असतं ना, रात्र होती ना म्हणून मी
हा, म्हणजे तुम्ही जेवता कितीला?
6:15च्या 6 दरम्यान जेवते. 6, 6:30 तो अंधार होतो, अंधार व्हायचं झालं की मी आता उन्हाळ्यात वगैरे जरा हे झालं तर मी आरतीला थांबते, बाकीचं काय मला हे नाही. आता मी पहाटे उठू हे करून 11 माळी जप असतो माझा महाराजांचा.
हम्म. हम्म.
उठल्या महाराज जागे करतातच मला 3:30 ते 4:30च्या दरम्यान.
हा.
आणि त्यानंतर माझं मुलगी आमची डिलिव्हरी होऊन गेली, सगळं झालं आणि मला ब्लिडिंग व्हायला लागलं. म्हटलं होत असेल होत असेल, हे झालं. मग त्यात डॉक्टरबाई आमच्या शेजारी राहिल्या होत्या, ते आता दुसरीकडे ते आल्या आणि म्हटलं मला असं असं होतंय.
हम्म.
तर म्हटले की डॉक्टरना दाखवा. मग मी लगेच दुसऱ्या दिवशी गेले डॉक्टरना. डॉक्टर म्हणते तुम्ही चालता बोलता हे विशेष आहे, तुमची इतकी HB कमी झाली. तरी पटकन गोळ्या वगैरे घेऊन दिल्या, प्रोटीन वगैरे केलं आणि हे झालं. आज पण ताजा तब्येतीच तक्रार. आणि डॉक्टरनी एक रुपया सुद्धा घेतला नाही आमच्या मुली तर आमच्या कुणाचं घेतले नाही डॉक्टर.
हम्म. आणि तुम्ही 7 वाजता किती वाजता जेवता दररोज?
हा,
संध्याकाळी कितीला जेवता?
आता 6:30 अंधार पडायच्या आधी होते, नंतर 7 पर्यंत पाणी बिणी पिते, 7 नंतर मी पाणी सुद्धा पित नाही.
त्यामुळे तुम्ही लवकर जाता
हो, त्याच्यावर दुसरी सकाळी सकाळी.
सकाळी, त्यामुळे तुम्ही आरतीला नाही थांबत तुमच्या टायमिंग.
हो हो, म्हणून मी आरतीला थांबत नाही, नाहीतर मला थांबायचं काय, आमच्यात काय मला कोण म्हणणार नाही काय नाही, पण मी त्यासाठी थांबत नाही. आता जरा उन्हाळ्याचं हे झालं की नाही मग मी थांबीन.
चालतं.
तो पण नियम आहे, ते महाराज आणि ते महाराज एकच एकच आहे. त्याच महाराजांच्याकडनं नियम घेतला, मी रात्री जेवणार नाही आणि कंदमुळं वगैरे असं खाणार नाही. ते असेच आहे दिसायला ते पण ते धर्मभूषण म्हणून आहे तिकडून तो.
कोणते महाराज आहेत का? चालतं चालतं.
आणि मी सगळा भारत देश फिरवले माझ्या नवऱ्यानं, मला कधी कमी केलेलं, सगळे फिरले आम्ही, कुठलं काय नाही असं नाही.
हम्म.
त्यामुळे मला काय नाही, माझं मन सगळ्या गोष्टीने तृप्त आहे.
तुमची सेवा पण चांगली असते मठात.
हा?
सेवा पण चांगली असते मठातली तुमची आपली.
हो हो, मी येतेच येतेच. मी जप करून 11 माळे जप जप करते. ते ह्याच्या पंचपरमेष्ठीचा जप असतो तो 11 माळी जप करते. 11 माळी तो जप जप फार मोठा आहे. ते 3ला बसले की 4:30ला जप होतो. 4:30ला उठते, चहा करते, हातपाय तोंडते आणि मठात येते, मठात जाते, परत इकडं तिकडं परत वाचन बिचन काही. गुरुगीता म्हणून दिंडोरीवर आणली गुरुगीता, तर त्याचा रोज एक अध्याय.
हम्म.
छान आहे
लहान आहे एवढा.
पण तो वाचता.
हो, गुरुमाऊलींचं मला दर्शन तुम्ही बघितले का गुरुमाऊली?
अजून तरी नाही झालेलं दर्शन.
मी गेलेलो आणि गुरुमाऊलींनी एक विशेष केलं. माझा मुलगा अपंग होता आणि मी आणि आमची जाऊ गुरुमाऊली आले तुम्ही तिकडे गेले. गेलो संकष्टी शनिवारी. मग त्याला म्हटलं लाईट वगैरे लाव, म्हणजे असं तो हे करून सुरुवात करून लाईट वगैरे लावायचा. मग पुन्हा ते दुकानात गेले. मग ते आले आले आणि ते कडी काढताना पडला पडला आणि त्याला उलटी झाली. मग तो ह्याच्यात 2 दिवस चांगला होता आणि कोमा गेला. मग गुरुमाऊलीने त्याला त्या ह्याच्यातनं सोडवलं. आमचे सगळे म्हणजे गुरुमाऊलीने सोडवलं. हो, तो 37 वर्षाचा होता आणि चालायला येत नव्हतं.
चांगला आहे ना आता व्यवस्थित?
सगळं करायचं आपलं आपण, पण रोज आपल्या पाठीमागे दुसऱ्याला कसं त्रास असेल असं वाटायचं मला. पण ते सगळं स्वामींनी ऐकलं, कुठलीही गोष्ट नाही ऐकली नाही. त्यामुळे आमची भक्ती जैन धर्मात पण करते आणि हे स्वामींचं पण करते, दोन्ही करते.
दोन्ही.
हो, आमची मुलगी पण आता मुलगीनं परवा 1100 रुपये पावती फाडली.
हो हो, केंद्रात बघितले की तुमच्या मुलगी.
ना आमच्या
मुलगी नाही, सुनबाई ना.
सुनबाईकडे दिली होती, म्हणजे त्या ओंगोत्याच्या नावानं फाड. ते पण धार्मिक फार आहे.
आहेत ना.
हो, आता आमची जावाई आली म्हणजे एकदा घेऊन येईल जावाई.
चालतंय चालतंय.